यानंतरची जी माऊली आहे, शेतकरी कुटुंबातील आहे. पहिला मुलगा यश जे देशासाठी शहीद झाले आणि या मातेचं मन एवढं मोठं की देशासाठी त्यांनी दुसरा मुलगा म्हणजे पंकज देशमुख यांना देखील सैन्यात भरती केलेलं आहे. आपण बनू बघूया सुरेखा देशमुख यांचं मनोगत.
काही सण वगैरे असले तर आता आपला भाऊ इथं नाही तो देशाची रक्षा करतात, पण तो परत भारताच्यावरच का लगेच. तसं लोकांना म्हणजे त्यांनी जर घाबरलंच नाही पाहिजे, कारण देशाची रक्षा करणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे आणि त्याच्यानंतर आई वडिलांची सेवा करणं हे दुसरं कर्तव्य आहे. मी त्यांना एकच सांगू इच्छिते की त्यांनी आपल्या मुलांना पाठवलं पाहिजे. आणि आपले भरपूर भाऊ आहेत, एक एक भाऊ शहीद झाला म्हणून आपल्याला भरपूर भाऊ आहेत आणि प्रत्येक वेळेस विचार करा रक्षाबंधनला आपण येतात, पण स्वतः भावाची कमी कधी पूर्ण नाही होऊ शकत.
नमस्कार, मी सुरेखा देशमुख बोलत आहे, पिंपळगाव, तालुका चाळीसगाव. मला दोन मुलं, दोन मुली. माझी दो दोघं मुलं देशसेवा करत आहे. मोठा मुलगा एकविसाव्याच वर्षी शहीद झाला. माझ्या लहान मुला मुलगा पण देशसेवा करत आहे. मुलाचं असं झालं तरी पण लहान मुलाने आम्हाला सांभाळलं. आम्हाला मुलाचं स्वप्न होतं ना, मोठ्या मुलाचं, आम्हाला देशसेवा करायची बा असं. त्याचं असंच एकविसाव्या वर्षी झालं बा असं. आई बापाला उलट दोन मुलं जर एक का होईना त्यांनी सेवा करायला पाठवायचं बा असं. आणि अचानक एखाद्या वेळेस कसं आहे, आता आपल्या नशिबाच्याच गोष्टी, आपल्या नशीब देऊनच आपल्याला मुलांना पाठवायचं. आणि उलट पाठवायचंच बा भारत मातेची सेवा कशी तर म्हणजे मुलांचं सगळं त्यांना पण सगळं कळतं बा बाहेरचं काय वातावरण आहे काय नाही. सगळी मुलांना व्यवस्थित लाईन लागते. म्हणजे थोडं ऐकलं ना आपण पूर्ण झालंच तेव्हा असं का माझा पण एकविसाव्या वर्षी भारत मातेला, कारण बघ त्याला दोन चार वर्ष त्यांची हौस होऊ द्यायला पाहिजे आम्हाला पण, म्हणजे बा त्याचं लय ड्युटी तेवढं होऊ द्यायला पाहिजे होतं बा असं. पण जर देवाला तेवढं म्हणजे भारत मातेला त्याला तेवढी सेवा सतरा महिनेच करून द्यायची असेल, आम्ही पण हाच विचार केला का जे आपल्या मोठ्या मुलाला तर आपण लहान मुलाला पण आपण काही अडवायचं नाही. आणि आज आपलं वैयक्तिक ला- गेला दोघं लहान एवढं झालं तरी लहान मुलगा जाऊन राहिला याच्या मागं काही काय ना, आज शंभर मुलं दुसरे तयार होतील बा जाण्यासाठी. हा, तसं गा गावात लोक म्हणजे असं काही काही ते आम्हाला नाही म्हटले, पण असं बाहेरून म्हणायचे बाबा यांना म्हणजे बाबा काय पाठवायची होती. पण आम्ही आमच्या मनाची एक असल्यावर आमचं आमचं फक्त आम्ही निर्णय घेतला, आम्ही कोणाला विचारलंही नाही आणि काहीच नाही. आमच्या मुलाचा आणि आम- आमच्या दोघांचं, दोघं मुलींचं बस ठरलेलं का बाबा त्यांनी फक्त मान म्हटलं त्याच्या फक्त पाठीशी आपण उभं राहायचं, त्याला जी इच्छा आहे ती त्याला करू द्यायची. त्यांची आठवण आली ना, मी लहान दादा पण सोबत बोलून घेते आणि मोठ्या दादाची पण आठवण आली तर त्यांच्या मित्रांसोबत बोलून घेते. हो, त्यांच्या मित्रांना फोन लावते, कारण हे आपलेच मुलं आहे बा. दादाचे ते म्हणजे इतके जिवलग झाले होते नऊ महिन्यातच, त्या दिवशी भावासारखे झाले होते. आणि त्या मुलांनी पण मला इतकं म्हणजे सपोर्ट केलं ना, दादाचं असं झाल्यावर जशी ते दादाच्या जागेच होते, ते दररोज मला केव्हा फोन करायचे, आई असं तुम्ही काहीच मनात घ्यायचं नाही, म्हणजे त्या पोरांनी पण खूप मला सपोर्ट केला.
मी विनंती करते सुरेखाताईंना की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि मान्यवरांना विनंती करते की त्यांना सन्मानित करावं. घर आंगन अपना छोड़ के वो सीमा पर जाने वाला है, एक माँ का राज दुलार अब दूजी माँ का रखवाला है. जब जब गोलियां वीरों की छाती को छलनी करती है, अश्कों की जगह लहू से वो रंग खेलती है. सन्मानपूर्वक सुरेखा देशमुख चाळीसगावच्या, ज्यांनी मोठ्या हिमतीनं आपला दुसरा मुलगा देशासाठी दिलेला आहे. मला असं वाटतं आपण कमी लोक असले तरी त्या कर्तृत्ववान महिलेला सलाम करण्यासाठी थोड्याशा जोरात आणि जास्त टाळ्या वाजवल्या तरी चालतील. यानंतरच्या ज्या पुरस्कार्थी आहेत, चोपडा वर्डी गावातील शेतमजूर आहेत. पाच वर्षापूर्वी वर्डी परिसरात एक प्रशिक्षणार्थी विमान कोसळलं होतं, ज्यात वैमानिकाचा मृत्यू झाला आणि जी महिला वैमानिक होती ती गंभीर जखमी होती. तिथे ॲम्ब्युलन्स किंवा गाडी काहीच जाऊ शकत नव्हती. मग तिला दवाखान्यात कसं नेणार? तर या मामाऊलीनं आपली साडी अर्धी तोडली, त्याची फाडली विळ्याने पटकन, त्याची झोळी केली आणि त्या महिला वैमानिक जी जखमी झालेली होती तिला इस्पितळात नेला आणि तिला नेल्यानंतर तिचा पुनर्जन्म झाला आणि आज ती वैमानिक आहे. हे मुलाचं काम म्हणजे सांगावं लागलं नाही की आता काय करू, मी कसं करू, हे सांगायला लागलं नाही, तर ही गोष्ट त्या माऊलीच्या लगेच लक्षात आली आणि त्या पदराची झोळीमध्ये ती वैमानिक महिला रुग्णालयात पोहोचती करण्यात आली. आपण बघूया त्यांचा व्हिडिओ.
मित्रांनो नमस्कार, मी संदीप पाटील, तुम्ही पाहतात इंडिया आप तक समाचार. मित्रांनो, मागील चार वर्षापूर्वी उर्डी गावाच्या सातपुड्याच्या पायथ्याशी एक लहान विमान क्रॅश झालं होतं. त्यामध्ये एक पुरुष वैमानिक आणि एक महिला वैमानिक हे प्रवास करत होते. त्यात पुरुष वैमानिकाचा अपघाती मृत्यू झाला. अतिशय वाईट घटना झालेली आहे, मन हेलावणारी घटना होती. परंतु महिला वैमानिक.